श्री स्वामी समर्थ. सपनाळू घराच्या बांधकामापासून ते वास्तूच्या सूक्ष्म सूक्ष्म वस्तूपासून आपण सगळं करतो, पण कधी विचार केलात का, घरातली झाडंही आपल्या आयुष्यातल्या समस्यांची मूळ कारणं असू शकतात. होय, काटेरी झाडांपासून ते पिंपळापर्यंत काही झाडं घरात लावल्यावर धनहानी, आरोग्याचे प्रश्न, कुटुंबातील कलह होऊ लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये अशी सहा झाडं कोणती आहेत, त्याचे दुष्परिणाम आणि त्यावर पर्याय काय ते सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर घरातल्या अडचणीचं कारण तुमच्याच अंगणात असेल. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ही सहा प्रकारची झाडं चुकूनही लावू नका, कारण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली ही झाडं धनाचा नाश करणारी असतात. अशी काही झाडं असतात की त्याला घराच्या अंगणात व घराच्या आसपास सुद्धा लावायचे नसतात. तर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेली ही झाडं घरात येणाऱ्या सुखावर व दुःखावर प्रभाव पाडणारी असतात. तर काही झाडं अशी असतात की ते घरामध्ये लावल्यामुळे त्या झाडाच्या उंचीप्रमाणे आपली प्रगती दिवसेंदिवस वाढत असते. तसेच असे काही झाडं असतात त्याला घरामध्ये लावल्यामुळे घरामध्ये झाडाची जशी उंची वाढेल तसे कष्ट व परेशानी वाढत असते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेल्या झाडांची दिशासुद्धा आपल्यावर खूप प्रभाव पाडत असते. जसे झाड शुभ दिशेला लावल्यामुळे आपल्या प्रगतीचे मार्ग उघडतात व अशुभ दिशेला लावलेल्या झाडामुळे आपली प्रगती थांबू शकते. मित्रांनो, असे कोणते झाड आहे ते घरामध्ये आपण लावू शकत नाही ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात होण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहिले झाड, ज्या झाडाला काटे असतात असे झाड घरामध्ये चुकूनही लावू नका, कारण काटे हे नकारात्मकतेचे प्रतीक आहेत. अशी काटेरी झाडे घरात लावल्यामुळे घरामध्ये कलह, भांडण व मतभेद होऊ लागतात, घरात एकमत होत नाही. त्याचबरोबर काटेरी झाडं घरातल्या प्रत्येक अशुभ कामाचे कारण बनत असतात व घरातील लोकांना पैशाची चणचण भासू लागते, घरामध्ये पैसा टिकत नाही, अशा गोष्टी घडू लागतात. त्यामुळे घरामध्ये व घराच्या बाजूस कधीही काटेरी झाडं लावू नका. तर तुम्हाला वाटेल की काटेरी झाडांमध्ये गुलाब पण येतो, पण हे झाड घरामध्ये लावावे की नाही? तर गुलाब हे असे झाड आहे की ते या नियमाला ते अपवाद आहे. गुलाबाचे झाड हे शुक्रदेवाचे प्रतीक मानले जाते. शुक्रदेव हे धनसंपत्तीचे कारक आहेत, त्यामुळे घरामध्ये गुलाब लावू शकता, पण घराच्या एकदम समोरासमोर लावू नका. तर गुलाब पूर्व किंवा उत्तर दिशेस लावला पाहिजे.
पुढचं झाड आहे चिंच. तर घराच्या अंगणात कधीही चिंचेचं झाड लावू नका. यामुळे घरातील लोकांच्या नात्यात आंबटपणा म्हणजेच आपापसात मतभेद होऊ लागतात, नाते बिघडत असतात. त्यामुळे घरातील वातावरण पूर्णतः बदलून जाते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार चिंचेचे झाड घरामध्ये लावल्यामुळे आजारपणसुद्धा वाढत असते. त्यामुळे घरात नकारात्मक शक्तीचा प्रवाह सुद्धा वाढत असतो. त्यामुळे चिंच हे घराच्या अंगणात कधीही लावू नका. पुढील झाड आहे वड, उंबर व पिंपळ. या तिन्ही झाडांना घरामध्ये लावायचे नसतं, कारण या झाडामध्ये ऋषीमुनींचा वास असतो. ऋषीमुनींना संसारात रस नसतो व या झाडांना घरामध्ये लावल्यामुळे पती पत्नीत कलह होऊ लागतात व पती पत्नीच्या नात्यावर या झाडाचा प्रभाव पडत असतो. तर मंडळी, वड, पिंपळ व उंबराच्या झाडाचे आध्यात्मिक महत्त्व खूप आहे. या झाडांमध्ये लक्ष्मीचा सतत वास असतो व पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा वास सुद्धा असतो. पण अशी झाडे घरामध्ये लावून आपण घरामध्ये कलहाला आमंत्रण दिल्यासारखेच आहे. तर पिंपळ, वड व उंबर या झाडाची सावली घरावर पडत असेल तर त्या घरामध्ये सुख शांती नष्ट होत असते. म्हणून ही तिन्ही झाडे घरामध्ये चुकूनही लावू नका किंवा घराच्या बाजूस असतील तर त्याची सावली आपल्या घरावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. पुढील झाड आहे बेलपत्र म्हणजेच बेलाचे झाड. बेलपत्र तर महादेवाला खूप प्रिय आहे. बेलपत्रामध्ये महादेवाचा सतत वास असतो, पण याला घरामध्ये का लावायचे नसते तर स्मशानवासी महादेव हे एकांत प्रिय आहेत. महादेवाला एकांत खूप प्रिय आहे, त्यामुळे या वृक्षाला कधीही घरामध्ये लावायचं नसतं. बेलाचे झाड घरामध्ये लावायचं असेल तर ते घराच्या मागच्या रिकाम्या जागी लावलं तर चालतं, पण घराच्या पुढे त्याला लावू नका. पुढील झाड आहे धोत्रा. तर धोत्र्याचं झाड घरामध्ये लावू नका, घराच्या बाहेरच्या बाजूस लावू शकता. धोत्र्याचं फूल महादेवाला अतिप्रिय आहे, पण घरामध्ये लावणे योग्य नाही. पुढचं झाड आहे पपई. तर घरामध्ये पपईचं झाड लावणे अशुभ मानलं जातं, पण अचानक पपईचं झाड घरामध्ये आलं असेल तर लहान असेपर्यंतच त्याला काढून दुसऱ्या ठिकाणी लावलं पाहिजे व मोठे झालेलं असेल तर फळे येण्याची वाट पाहावी, कारण कुठलेही फळ देणाऱ्या झाडाला तोडणे हे पाप मानले जाते. पुढील झाड आहे सीताफळ. तर सीताफळाचे झाड घरामध्ये लावणे अशुभ मानले जाते, पण आपोआप आलेलं असेल तर त्याला कापू नका. त्या झाडाच्या बाजूला दुसरे एक फळ देणारं झाड लावा, त्याचा दोष कमी होईल. कारण कुठलंही झाड फळं देणारं असेल तर त्याला तोडल्यामुळे त्याचं पाप आपल्या माथी लागत असतं.
पुढचं झाड आहे जांभूळ. तर जांभूळ हे घराच्या समोरासमोर कधीही लावू नका. जर लावायचंच असेल तर घराच्या दक्षिण दिशेला लावावे, नाहीतर ते झाड आपणास अशुभ फळ देऊ लागते. तर ज्या झाडांमधून दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडे घरामध्ये अशुभ परिणाम देऊ लागतात. तर तुम्हाला आवळ्याचे झाड घरामध्ये लावायचे असेल तर ते आपल्या उंचीपेक्षा जास्त असू नये. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर कोणतंही मोठं झाड लावू नका की त्याची सावली घराच्या द्वारावर पडत असेल तर छायादोष उत्पन्न होतो. घराच्या समोरच्या बाजूस छोटी छोटी सुगंधी झाडे लावावी, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील व शुक्राचा शुभ प्रभाव आपल्यावर पडत राहील. तर घरामध्ये आंबा, चिक्कू, डाळिंब किंवा कुठलेही फळ देणारं झाड घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर लावू नका, एका बाजूला लावा, त्याचा दोष लागत नाही. घरातील वातावरण सकारात्मक बनवण्यासाठी आजूबाजूचं वातावरणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्या घराच्या समोर तुम्ही कोणतं झाड लावत आहात हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. काही अशी झाडे असतात ते घरातील वातावरण अशुद्ध करत असतात व काही झाडं घरातील वातावरण शुभ करत असतात. सुंदर फुलांची झाडे सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. मित्रांनो, वास्तुशास्त्र हे सकारात्मक ऊर्जेची गुरुकिल्ली आहे. चुकीची झाडं लावली तर संपत्ती, आरोग्य, नातेसंबंध सगळं धोक्यात येऊ शकतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम तुम्हीही तुमच्या घरामध्ये योग्य पद्धतीनं योग्य ती झाडे लावा, जेणेकरून त्याचा सकारात्मक प्रभाव तुमच्यावर राहील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.